दूरवर सूर्यास्ताच्या वेळी आसमंत केशरी प्रकाशाने न्हालेला होता. त्या केशरी क्षितिजाच्या पार एक गूढकथा लपलेली होती, विवस्वताची कथा. आज आपण त्या कथेमध्ये डोकावूया, ज्यात सृष्टीचा आरंभ, निसर्गाचे चक्र आणि मानवी अस्तित्वाचे गूढ सामावले आहे. अदितीच्या पोटातून एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. त्याला विवस्वत असे नाव देण्यात आले. तो तेजाचा स्वामी होता, सूर्याच्या प्रकाशाने नटलेला, एक अद्वितीय ऊर्जा घेऊन आलेला. अदितीने त्याला प्रेमाने आपल्या हृदयाशी कवटाळले, परंतु त्या बालकाचे तेज इतके प्रखर होते की देवताही त्याच्या तेजापुढे स्तब्ध झाले. देवसभा बोलावली गेली, जिथे ब्रह्मदेवाने सांगितले की विवस्वत हा फक्त देवतांसाठी नाही, तर सृष्टीतील सर्व प्राणी, पक्षी आणि मानवांसाठी प्रकाशाचा स्रोत असेल. त्याचा तेजस्वी वारसा सृष्टीच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरला जाईल. विवस्वताने मोठ्या आनंदाने सृष्टीला आपले तेज दिले. त्याचा विवाह सरण्यौशी झाला, जी एक सुंदर व शांत स्वभावाची देवी होती. परंतु विवस्वताच्या तेजाचा सामना सरण्यू करू शकली नाही. दिवसेंदिवस ती थकून जात होती. एके दिवशी तिने स्वतःचा एक प्रतिरूप छाया निर्माण केली आणि स्वतः जंगलात निघून गेली. छाया विवस्वताच्या शेजारी राहू लागली, परंतु तिचे वर्तन वेगळे होते. विवस्वताला जाणवले की काहीतरी चुकत आहे. सरण्यऊची आठवण त्याला सतत त्रास देत होती. सरण्यऊला शोधण्यासाठी तो व्याकुळ झाला. सरण्यऊच्या जाण्यानंतर विवस्वताचे जीवन मुलांच्या जन्माने उजळले. यम आणि यमी हे त्याचे जुळे अपत्य होते. यमाने मृत्यूचा देव म्हणून सृष्टीतील संतुलन राखले, तर यमीने जीवनाच्या प्रवाहाला ऊर्जा दिली. त्यानंतर मनुचा जन्म झाला, जो पहिला मानव ठरला. मनुने सृष्टीतील नियम आणि धर्मशास्त्र तयार केले. परंतु विवस्वताच्या अंतःकरणात सरण्यऊविषयी असलेली वेदना कमी होत नव्हती. तो तिला शोधण्यासाठी निघाला. शेवटी विवस्वताने सरण्यऊला शोधून काढले. ती एका घनदाट जंगलात निवांत राहत होती, विवस्वताच्या तेजापासून दूर. त्याने तिला विचारले, सरण्यऊ, तू मला का सोडून गेलीस? सरण्यऊचे डोळे अश्रूंनी भरले. विवस्वता, तुझे तेज इतके प्रखर होते की माझ्या अस्तित्वावर त्याचा भार वाटत होता. मला तुला सोडावे लागले, परंतु माझे प्रेम तुझ्यावर कधीच कमी झाले नाही. विवस्वताने तिच्या शब्दांमधील सत्य ओळखले.
त्याने तिला प्रेमाने स्वीकारले आणि आपले तेज थोडे कमी करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून तिच्या सहवासाचा आनंद घेता येईल. विवस्वताच्या तेजाचा वारसा आजही चालू आहे. तो सूर्यरूपी आपल्या तेजाने सृष्टीला उष्णता आणि प्रकाश देतो. त्याची संतती यम, यमी आणि मनु मानवी जीवनाचे नियम, संतुलन आणि प्रवाहाचे प्रतीक आहे. ही कथा केवळ सृष्टीच्या निर्मितीची नाही, तर प्रेम, त्याग आणि निसर्गाच्या चक्राची आहे. विवस्वताच्या तेजाने आपल्या आयुष्याला ऊर्जा दिली, तर त्याच्या कथा आपल्याला जीवनाचा अर्थ शिकवतात. संध्याकाळ होताच पुन्हा एकदा सूर्य अस्ताला जातो, परंतु त्याच्या किरणांनी आपल्याला आठवण करून दिली, विवस्वताचा वारसा कधीच संपणार नाही. तो तेजस्वी आहे, अमर आहे आणि आपल्या हृदयात जिवंत आहे.